श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे किंक्रात, म्हणजे मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रात असतो आणि मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी सण असतो. तर किंक्रांतीच्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काही वस्तू आहेत तर त्या जाळायच्या आहेत. तर ह्या वस्तू आपल्याला का जाळायच्या आहेत? कारण आपल्या घरावर येणारे कोणतेही संकट, अडचणी, समस्या जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी, त्याचप्रमाणे जो काही आपल्या घरामध्ये वाईट शक्ती, वाईट दोष, लोकांची वाईट नजर, तर हे सर्व दूर करण्यासाठी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या ह्या दिवशी अवश्य जाळायच्या आहेत. हे आपण असं केल्याने काय होईल तर आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे वर्ष हा तुमचा सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जाईल. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या खूप महत्त्वाच्या आहेत, तर आपल्याला ह्या दिवशीच जाळायच्या आहेत. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. परंतु व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचतील. आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रात म्हणून साजरा करतात. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून पाळला जातो. सर्वसाधारणपणे हा दिवस अशुभ मानला जातो. तसेच मकर संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रात किंवा करिदिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी कोणतेही शुभ काम करणे निषिद्ध मानले आहे. या दिवशी देवीने किंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. देवी आईची पूजा अर्चना करून देवीला नैवेद्य या दिवशी दाखवत असतात. तसेच या दिवशी काही ठिकाणी प्रवास देखील करत नाही. थोडक्यामध्ये हा दिवस आहे तर हा अशुभ मानला जातो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय काय साहित्य लागणार आहे तर पहा, आपल्याला कापूर लागणार आहे, म्हणजे जो भीमसेन कापूर असतो तर तोच तुम्ही घ्यायचा आहे. साधा कापूर असतो तर तो डुप्लिकेट कापूर असतो, त्यामुळे भीमसेन कापूर हा ओरिजिनल कापूर असतो. तर तुम्हाला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आंब्याचं लाकूड, त्याचा थोडासा जरी तुकडा असेल ना तरी देखील चालेल, परंतु तो तुम्हाला अवश्य टाकायचा आहे आंब्याचं लाकूड, कारण आंब्याचं लाकूड हे घरातील नकारात्मकता दूर करत असतो.
वर कोणतेही विघ्न हे येऊन देत नाही. त्यामुळे आंब्याचं लाकूड हे खूप महत्त्वाचं असतं. कारण पहा, आपण आपल्या दरवाजावरती आंब्याचं तोरण बांधत असतो. का बांधत असतो? कारण की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, घरात जी काही पॉझिटिव्ह एनर्जी आहे तर ती टिकून राहण्यासाठी प्रत्येक शुभ तिथीला आपण आंब्याचं तोरण हे लावत असतो. हा आपल्याला काळे तीळ घ्यायचे आहेत किंवा पांढरे तीळ तुमच्याकडे असतील ते तीळ तुम्ही घ्यायचे आहेत आणि पिवळी मोहरी घ्यायची आहे. तर आपण काय करायचं आहे की आपल्या घरातील जेवढे सदस्य असतील तर त्यांना तुम्हाला दक्षिणेकडे बसून त्यांचं तोंड हे उत्तरेकडे झालं पाहिजे अशा स्थितीत त्यांना तुम्हाला बसवायचं आहे. आणि जी पिवळी मोहरी आपण घेतलेली आहे आणि काळे तीळ किंवा सफेद तीळ हे तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि तुमच्या घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांच्यावरून तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहेत. म्हणजे घड्याळाच्या उलट्या दिशेने तुम्हाला त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला हे असं उतरून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत ते आपण एखादं भांडं घेतलं असेल, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही कोणत्या भांड्यामध्ये ज्या वस्तू आहेत ते नेहमी जाळत असत तो भांडा तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणजे मातीचा असू द्या किंवा अजून कोणता असू द्या, परंतु असा आपल्याला थोडासा मोठा भांडा घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रथम काय करायचं आहे की भीमसेन कापूर टाकायचा आहे. त्याच्याप्रमाणे आंब्याचा थोडासा लाकूड तुकडा असेल तर तो तुम्हाला त्याच्यात टाकायचा आहे. आणि हे जे आपण आपल्या घरातील व्यक्तींच्या वरून पिवळी मोहरी आणि तीळ उतरून घेतलेले आहेत तर त्या भांड्यामध्ये आपल्याला हे टाकायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला थोडंसं खडे मीठ हे देखील त्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर दोन अखंड वेलची आपल्याला घ्यायची आहे आणि दोन लवंगा घ्यायच्या आहेत. तर लवंगा देखील आपल्याला चांगल्या खंडित लवंगा घ्यायच्या नाहीत तर चांगल्या फुलवाल्या लवंगा दोनच घ्यायच्या आहेत आणि त्या आपण त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं तूप असेल तर ते आपल्याला वरून सोडायचं आहे आणि ते आपल्याला पेटवायचं आहे. ते पेटवत असताना आपल्याला कालभैरव अष्टक हे देखील म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग जो धूर झालेला आहे तर तो धूर आपण पूर्ण अशा आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. म्हणजे जेवढे तुमचे रूम असतील, फक्त तुम्हाला टॉयलेट आणि बाथरूम हे सोडून तुमचे जेवढे रूम असतील, हॉल, किचन, बेडरूम सगळीकडे तुम्हाला तो धूर आहे तर तो फिरवायचा आहे आणि प्रत्येक तुमच्या भिंतीला तो टच करायचा आहे. आणि हे सर्व तुम्ही करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला निरंतर जप करायचा आहे. त्यानंतर जो धूर आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरासमोर देखील फिरवायचा आहे. बाहेर तुमची तुळशी वृंदावन असेल तिथे देखील तो धूर तुम्हाला फिरवायचा आहे आणि तुमचा मुख्य दरवाजा आहे तर त्याच्यावरून देखील तुम्हाला तो धूर आहे तर तो फिरवायचा आहे. तर यामुळे काय होईल की जी काही तुमच्या घरात निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट शक्ती आहे, वाईट दोष आहेत तर ते दूर होण्यास मदत होईल. घरात जर नेहमी आजारी व्यक्ती असेल किंवा घरात नेहमी संकटे, अडचणी, दुःख किंवा रोग सतत येत असेल तर हे सर्व दूर होतील. इतका असा हा प्रभावी उपाय आहे.
जेव्हा तो धूर थंड होईल त्यावेळी जी राख उरलेली असते तर ती राख प्रत्येकाच्या सदस्याच्या तुम्हाला डोक्याला ती रा राखेचा टिळा लावायचा आहे आणि उरलेली जी राख आहे तर ती तुम्ही थंड झाल्यावर कोणत्याही झाडाच्या खाली ती राख तुम्हाला टाकून द्यायची आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन केली तरी देखील चालू शकतो. यामध्ये आपण ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू ह्या खूपच प्रभावित अशा वस्तू आहेत. म्हणजे आंब्याचं लाकूड तर हे घरातील नकारात्मकता दूर करते. त्याचमुळे भीमसेन कापूर आहे तर तो देखील घरातील निगेटिव्हिटी शोषून घ्यायचं काम करत असतो. त्याचप्रमाणे खडे मीठ हे देखील नजर काढण्यासाठी उपयुक्त आहे. तसेच आपण लवंगा घेतलेल्या आहेत तर ह्या लवंगा जी काही वाईट शक्ती वाईट बाधा आहे तर ती दूर करण्यासाठी देखील खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे पिवळी मोहरी ही हिचं देखील हेच काम आहे. तर अशा या सर्व वस्तू आहेत तर ह्या खूप प्रभावित वस्तू आहेत. तर यामुळे पहा तुम्हाला याचा अनुभव हा काही दिवसातच जाणवेल. तर यामुळे जी काही तुमची अडलेली कामे आहेत, जी काही तुमची धनहानी होत आहे किंवा पैसा येतो परंतु तो टिकत नाही, ज्या काही तुमच्या जेवढ्या समस्या आहेत तर या समस्या या दूर होतील. इतका असा हा प्रभावी उपाय आहे. तर किंक्रातीच्या दिवशी तुम्ही हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे, कारण संध्याकाळी साडेसहाच्या नंतर तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. कारण संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान माता लक्ष्मीच्या आगमनाची देखील वेळ असते. तर तुम्ही यावेळेस हा उपाय अवश्य करून पहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.